600 रुपये, 625, 30, 35, 40, 50, 55, 60, 65, 70, 75, 80, 85, 90, 95, 95, 700 रुपये, 705, 710, 15, 20, 25, 30, 35, 40, 40, 50, 55, 755, 60, 65, 70, 75, 80, 85, 90, 95, 95, 800 रुपये, 805, 805, 10, 15, 20, 25, 30, 30, 35, 835, 835 एक वार, 835 दोन वार, 835 तीन वार.
नहीं, बारिश बहुत है. किधर है किधर नहीं है. बात करो ना, मंडी में बात करो ना उसको. ना सादा सीधा छोड़ो, छोड़ो, मैं आउट हो गया. करो, मैं कितना 4 महीने के बाद में बारिश.
साई समर्थ. चला.
हाँ,
600, 605, 50, 650,
चला खाली का.
650 वडा.
55,
55, 60, 65, 70, 75, 80, 85, 90, 95, 95, 700 रुपये, 705, 10, 15, 20, 25, 25, 725 एक वार, 725 दोन वार, 725 तीन वार. पियुष.
725 पे. हाँ, चौथा माल है, चौथा माल है, चौथा. हाँ, अच्छा माल का अच्छा माल.
650, 55, 700 रुपये, 705, 10, 15, 20, 25, 30, 35, 40, 45, 50, 55, 60, 65, 70, 75, 80, 85, 90, 95, 800 रुपये, 805, 10, 15, 20, 25, 30, 35, 40, 45, 50, 55, 60, 65, 70, 75, 80, 85, 90, 95, 95, 900 रुपये, 905, 10, 15, 20, 25, 30, 35, 40, 45, 50, 55, 60, 65, 65, 965 एक वार, 965 दोन वार, तीन वार. साई समर्थ.
पैसा ज्यादा नहीं.
कमीशन में अर्धा
बोला.
400.
400 रुपये, 400 रुपये, 405, 500, 505, 510, 600, 600 रुपये, 600 रुपये, 605, 605, 605, 10, 610, 610, 625, 625, 30, 630, 35, 40, 640, 50, 50, 650, 650 एक वार, 650 दोन वार, 650 तीन वार.
500. 600. 600. तर 25. 35.
पियुष.
गेली ना.
500 रुपये, 505, 25, 700, 705, 705, 10, 15, 20, 25, 30, 35, 40, 45, 50, 50, 55, 60, 65, 70, 75, 80, 80, 780, 85, 90, 95, 800 रुपये, 805, 10, 15, 20, 25, 30, 35, 40, 45, 50, 55, 60, 65, 70, 75, 80, 85, 90, 900, 905, 10, 15, 20, 25, 25, 25, 925, 925 एक वार, 925 दोन वार, 925 तीन वार.
700. 40. 50. 60. 800. 10. 40. 60. 70. 900. 10.
साई समर्थ.
500,
500, 505, 10, 15, 20, 25, 30, 35, 40, 45, 50, 55, 60, 65, 70, 75, 80, 85, 600, 605, 10, 15, 20, 25, 30, 35, 40, 45, 50, 650, 650 एक वार, 55, 655, 60, 65, 75, 675 एक वार, 675 दोन वार, तीन वार. पियुष.
दोन रवी सेठ बोले.
सव्वा 500.
5 25.
25, 30, 50, 55, 600, 600 रुपये, 605, 605, 10, 25, 30, 630, 35, 50, 55, 655, 655 एक वार, 655 दोन वार, 655 तीन वार.
30. 50. 600. 10.
पियुष.
चला, 700, 700 रुपये.
अवघड इकडं कधी यायला नाही परत गाडी. 800.
900, 905, 905, 955,
55,
ते तर नाही.
60, 70, 75, 80, 85, 90, 95, 1000, 1005, 10, 15, 20, 25, 30,
70, 80, 90, 1000, 10,
भाऊ, सगळे एकसारखे काय भाऊ?
1030, 1030,
पुढं मागे सगळे
पुढं मोठे आहे ना? पुढं मोठे आहे ना? ए यार, पुढं मोठे आहे ना?
पुढं असेच आहे ना, सगळे मोठेच आहे ना?
1030, 35, 40, 45, 50, 55, 60, 65, 75, 80, 85, 90, 95, 1100 रुपये, 1100 रुपये एक वार, 1100 रुपये दोन वार, 1100 रुपये तीन वार.
बरं, 50, 85.
साई समर्थ.
भारी माल 800.
800, 800 रुपये, 805, 25, 30, 50, 55, 60, 65, 70, 75, 80, 85, 90, 95, 900 रुपये, 900 रुपये, 905, 905, 905, 10, 15, 20, 25, 30, 35, 40, 45, 50, 55, 60, 65, 70, 75, 80, 85, 90, 95, 1000 रुपये, 1000 रुपये, एक वार, 1000, दोन वार, तीन वार.
25, 50, 60, 70, 80, 90,
साई समर्थ.
800,
800 रुपये, 805, 900, 905, 950, 55, 955, 1000, 1005, 25, 30, 50, 55, 60, 65, 70, 75, 80, 85, 90, 95, 95, 1095, एक वार.
900, 50, 1000, 25, 50, 60, 70, 80, 90. जातो मग 1100 करा.
1100 रुपये, 1105, 1105 एक वार, 1105 दोन वार, 1105 तीन वार. साई समर्थ.